हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे चैतालीज आर्ट गॅलरीमध्ये. आज आपण सणासाठी घाईच्या वेळेला कोणती रांगोळी काढावी ते सुचत नाही, मग अशा वेळेला टिपके देऊन त्यापासून बनवलेली सुंदर रांगोळी पाहूयात. सहज काढता येणारी अशी रांगोळी आहे, अगदी सोपी आणि दिसायला म्हणाल तर एवढी सुंदर वाटेल काढल्यानंतर की तुम्हीही म्हणाल मी इतकी सुंदर रांगोळी काढली आहे. आणि तेही अगदी झटपट सहजपणे. आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार येतील, नंतर येईल ते नवीन वर्ष, त्याच्या स्वागतासाठी म्हणा किंवा संक्रांतीच्या वेळेला हळदी कुंकासाठी अगदी कमी वेळात होणारी अशी ही रांगोळी आहे. तुम्ही कोणत्याही ओकेजनला ही सहज रांगोळी काढू शकता. अशा प्रकारच्या नाविन्यपूर्ण, सुंदर, कलात्मक, सहज साध्या आणि सोप्या रांगोळ्या पाहण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या लहान रांगोळ्यांपासून ते मोठ्या रांगोळ्यांपर्यंत सहज सोप्या रांगोळ्या पाहण्यासाठी चॅनलला भेट द्यायला विसरू नका. Thank you.